नमस्कार, गणपती बाप्पांचं लवकरच आगमन होणार आहे आणि ह्यासाठी आपण खूप सारी तयारी करत असतो. ह्याच कारणाने मी आजच्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे की एक बेसिक फुलांचं डेकोरेशन जे आपण सहज बनवू शकता. ह्यासाठी आपल्याला लागेल ट्रे, त्याच्यामध्ये ठेवला आहे ओएसिस ज्याला मी पाण्यामध्ये भिजून घेतला आहे. त्याचबरोबर हे फ्लोरल्स, ज्याच्यात पहिलं होतं सॉन्ग ऑफ इंडिया, ही आहे ड्रेसेना. याच्या व्यतिरिक्त आपण अजून एक पान वापरू शकता ज्याला बोलतात कामिनी लीव्स, दिसतं कडीपत्त्यासारखं. ह्याच्यानंतर फुलांसाठी मी छडीचा वापर करत आहे, ह्याला छडी बोलतात. फुलं एकदम सुगंधी असतात आणि पांढरे गुलाब. तुम्ही इथे गुलाबांच्या रंगाची कुठलीही चॉईस घेऊ शकता. हे आहे ॲक्च्युअल ओएसिस, जो एक स्पॉन्ज असतो आणि तो पाणी खूप वेळ ठेवतो, त्यामुळे आपली फुलं फ्रेश राहतात. सो ड्रेसेना जेव्हा तुम्ही घेता एका बंडलमध्ये भेटतात, म्हणून त्याच्यात 12 ते 15 पानं आहेत जे तुम्ही हमखास 2 ते 3 अरेंजमेंट करायला वापरू शकता. सो या पानाला आपण इंग्लिशमध्ये ड्रेसेना बोलतो. हे फार कॉमन असं हे झाड आहे, तुम्ही खूपदा बघितलंही असेल, ह्याच्यात खूप सारे व्हेरायटीही असतात. पण अरेंजमेंटमध्ये ह्याचा कॉन्ट्रास्ट कलर आपल्याला अरेंजमेंट खूप सुंदर बनवण्यात खूप मदत करते. आता ड्रेसेना पानाच्या खालच्या बाजूने किंवा टोकाकडे आपल्याला असा शार्प एज बनवायला लागतो, ज्या कारणाने पान सहजपणे आपण ओएसिस किंवा कुठल्याही अँगलमध्ये आपण ते फिक्स करू शकतो. सो सर्वप्रथम मी बॅकग्राऊंड क्रिएट करणार आहे, त्यासाठी मी एकाच लेंथचे तिन्ही पानं कापून घेते आणि त्यांना मधला सरळ, बाकीचे दोन जे आहेत त्यांना थोडंसं वाकडं असं मी शिफ्ट करत आहे आणि असं करत मी एक सेमी सर्कल या पानांचा फॉर्म करणार आहे. पानांचा टेक्स्चर आणि कलर या अरेंजमेंटला खूप उठावदार बनवणार. यानंतर मी छडीचा वापर करणार आहे. जर छडी उपलब्ध नसेल तर तुम्ही ग्लॅडिओलाई किंवा रोजेस ज्याच्यात हाईट तुम्ही जास्त ठेवाल असंही करू शकता. माझ्याकडे छडी होती आणि मला सफेद रंग आवडतो, ह्या कारणासाठी मी 2 छड्या यूज करत आहे. त्याची हाईट मी मुद्दामून पानांपेक्षा थोडी मोठी ठेवणार आहे, ज्या कारण आपल्या अरेंजमेंटला एक छान हाईट येऊन जाईल. तुम्हाला पाना इतके किंवा लहान हाईटमध्येही तुम्ही छडी कापू शकता. जर तुम्ही मुंबईमध्ये असाल तर दादरच्या फुल मार्केटमध्ये ह्या फुलांची आणि पानांची खूप सारी व्हेरायटी तुम्हाला घेता येते. जर तुम्ही पहाटे जाल तर तुम्हाला व्हेरायटी आणि प्राईज रेंज जरा कमी भेटेल. जसा वेळ जातो आणि गर्दी वाढते तशी फुलांची डिमांडसुद्धा आणि प्राइसिंग वाढते.
सो हे होतं बेसिक अरेंजमेंट. आता ह्यामध्ये मी घालणार आहे फुलं. फुलं जनरली जसे तुम्ही एका छानशा साडीवर एक डिझाईन बघता तसंच आपण फुलांना समजूया. जनरली फुलं ही जास्त वापरायची गरज नसते, but it is the foliage ज्याच्यामुळे आपल्याला एक छान अरेंजमेंट बनतं. सो ह्याच्यामध्ये मी 5 सफेद आणि 5 गुलाबी रंगाची फुलं वापरणार आहे. सो जेव्हा पण तुम्ही फुलं अरेंज करता, अगेन त्यांना कधीही सरळ लावू नये, पण थोडीशी आडवी आणि अशा अँगलमध्ये की तुम्ही ज्यावेळी अरेंजमेंट एका अँगलमध्ये बघाल तर तुम्हाला फूल पहिलं दिसायला हवं. या कारणासाठी आपण त्या फुलांना स्प्रेड आउट करतो, ना की आपण त्यांना एकत्र ठेवतो. आता पहिली 4 फुलं मी लावून घेणार आहे. त्यानंतर मग मी थोडेसे फॉलिएजेस, म्हणजे हे आहे सॉन्ग ऑफ इंडिया, अगेन एक इंडोर प्लांट आहे, तुम्ही हे बघितलंही असेल. त्याची पानं जी आहेत ती मी ट्रिम करून त्यांना एक अँगल दिलेला आहे, ज्या कारणाने त्यांनी एक फिलरचं काम केलेलं आहे. म्हणजे आपल्याला अरेंजमेंटमध्ये काही टाकायची गरज नाही आहे. जो की साईडला जो ओएसिस असतो ना, ज्याच्यामध्ये आपण फुलं लावतो, तेही बाहेर दिसता कामा नये. ह्या कारणासाठी आपल्याला त्याच्यामध्ये काही ना काहीतरी फॉलिएज लावायला लागतं. सो माझ्याकडे कामिनी लीव्ज होते, ज्यांचे छोटे पार्ट्स करून मी ह्या प्रकारे त्यांना लावत आहे. सो वन रूल is की जेव्हा तुम्ही अरेंजमेंट बनवता, तुमचा ओएसिस किंवा ज्यावर तुम्ही फुलं लावलेली आहेत ती दिसता कामा नये. ह्यासाठी तुम्हाला ग्रीन्स जपून आणि व्यवस्थित वापरता यायला हवीत. ज्यावेळी मी ती अरेंजमेंटमध्ये ग्रीन्स वापरते किंवा पानं वापरते, ती मी सरळ न लावता त्यांना स्लांट, आडवी अशी न लावता मी थोडीशी तिरछी लावत आहे, ज्या कारणाने ते छान अशी भरगच्च वाटतात, हे लक्षात ठेवा. सो सगळ्या बाजूनी मी कामिनी लीव्ज लावून ओएसिसला कवर करणार आहे, ज्याच्यामुळे ग्रीनचा व्हॉल्यूमही जास्त वाढेल. आता पुढच्या बाजूनी जेव्हा तुम्ही टर्न कराल, जर तुमच्याकडे अजून गुलाब आहे, जसं की माझ्याकडे गुलाबी रंगाचं फूल होतं, तर मी गुलाबी रंगाची गुलाबही वापरली आहे, ज्याच्यामुळे एक छान कॉन्ट्रास्ट आणि खूप छान कलर टोन होता या फुलांचा. आणि या प्रकारे हा पूर्ण फ्लावर अरेंजमेंट कंप्लीट आहे. या प्रकारे सहजपणे तुम्हीही ह्यावेळी आपल्या बाप्पासाठी घरात अरेंजमेंट नक्की बनवा. आपल्याला आजचा ब्लॉग कसा वाटला हे नक्की कळवा आणि yes, please do subscribe, follow and like our channel. Thank you so much. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.